कोल्हापूर वॉकर्सच्या वतीनं दरवर्षी jotiba च्या पाचव्या खेट्याच्या निमित्तानं चाला आरोग्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतो. अंबाबाई मंदिर ते jotiba अशी पायी दिंडी काढण्यात येते. आजच्या पाचव्या खेट्याच्या निमित्तानं काढण्यात आलेल्या पायी दिंडीत तीनशेहून अधिक नागरिक सहभागी झाले होते. त्यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
कोल्हापूरवासियांचं आरोग्य निरोगी आणि सुदृढ राहण्यासाठी कोल्हापूर वॉकर्सच्यावतीनं वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. त्यामध्ये रंकाळा परिक्रमा, पंधरा ऑगस्ट प्रेरणा दिन, आरोग्य शिबिरं यांचा समावेश आहे. त्याचबरोबर दरवर्षी श्री क्षेत्र jotiba च्या पाचव्या खेट्याला Kolhapur ते jotiba डोंगर पायी दिंडीचं आयोजन केलं जातं. पाचव्या खेट्याच्या निमित्तानं आज पहाटे पाच वाजता अंबाबाई मंदिराच्या महाद्वारातून या दिंडीचा प्रारंभ झाला. देवस्थानचे सचिव शिवराज नाईकवाडे आणि Kolhapur स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष चेतन चव्हाण, Kolhapur वॉकर्सचे अध्यक्ष धोंडीराम चोपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढवून दिंडीचा शुभारंभ झाला. अंबाबाई मंदिर, पापाची तिकटी, गंगावेश, शिवाजी पूल, वडणगे, कुशिरे, गायमुखावरून jotiba डोंगर असा या दिंडीचा मार्ग होता. या दिंडीत Kolhapur, सांगली, जयसिंगपूर, मिरज, निपाणी, पुणे इथले नागरिक सहभागी झाले होते. त्यामध्ये महिलाही मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. वडणगे इथं दिंडीतील सहभागी भाविकांना दूध वाटप करण्यात आलं. सकाळी साडेसात वाजता ही दिंडी jotibaवर पोहोचली. या दिंडीत विद्या चव्हाण, परशुराम नांदिवडे, नाना गवळी, अजित मोरे, अरुण सावंत, जितेंद्र डोरले, कल्लाप्पाण्णा पत्रावळी सहभागी झाले होते.